Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दुसऱ्यांदा गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. एकवीस ऑगस्टपासून राज ठाकरे यांचा विदर्भ दौरा सुरू होणार आहे. सव्वीस ऑगस्टपर्यंत हा दौरा असणार असून या सहा दिवसीय दौऱ्याची सुरुवात गोंदियापासून होणार आहे. राज ठाकरे यांच्या दौऱ्यापूर्वी गोंदिया जिल्ह्यातील मनसे सैनिकांनी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली आहे. या बॅनरवर राज ठाकरे यांचा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. गेल्या वर्षभरापासून सांगोल्यातील पोलीस आणि महसूल अधिकारी हे राजकीय दबावापोटी एकतर्फी कामकाज करीत असल्याच्या तक्रारी आपल्याकडे येत आहे. अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कामे केल्यास थेट खुर्चीत जाऊन जाब विचारला जाईल. जनतेच्या संयमाचा अंत पाहू नये. जर आमचा संयम सुटला तर सोलापूर जिल्ह्यातील जनता काय आहे ते त्यांना कळेल, अशा शब्दात माढा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगोल्यातील अधिकाऱ्यांना सजळ दम दिलाय. दोन दिवसापूर्वी संभाजीनगरच्या जटवाडा भागात एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली होती. एका तरुणाच्या त्रासाला कंटाळून या मुलीने आत्महत्या केली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, मात्र अजून आरोपीला अटक झाली नाही. त्याच्या निषेधार्थ जाटवाडा भागातील नागरिक रस्त्यावर उतरले. त्यांनी शहराला मुख्य जोडणारा रस्ता जाटवाडा ते हर्सुल हा रस्ता बंद केलाय. रस्ता रोको आंदोलनादरम्यान वाहन चालकांच्या रांगा लागल्या होत्या. आरोपी तरुणाला तत्काळ अटक करावी, त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करावा, त्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या सगळ्या नागरिकांनी मागितली आहे. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीने विविध राज्यात होणाऱ्या आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवाराची यादी जाहीर केली आहे. महाराष्ट्रातून भाजपाने धैर्यशील पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील धैर्यशील पाटील भाजपाचे राज्यसभा उमेदवार असणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंनी बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेनंतर सरकारवर आगपाखड केली आहे. या घटनेत अत्याचार करणाऱ्या इतकेच पोलीस पण दोषी असल्याचा आरोप करत त्यांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बदलापूर येथील घटना अतिशय दुर्दैवी असून निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी आहे. या प्रकरणात वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेत एस I T गठीत करण्याचे तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या तीन पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. या घटनेत जलद गतीने न्यायालयात खटला चालविण्यासाठी सुद्धा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना देण्यात आले. या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना नियुक्ती करण्यात निर्णय देण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते नवी दिल्ली येथे माध्यमांशी बोलत होते. सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठीच्या आमच्या विविध मागण्यांबद्दल तेवीस ऑगस्टपर्यंत ठोस निर्णय घेण्यासंदर्भात भूमिका घेतली नाही तर आम्ही तेवीस ऑगस्ट रोजी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात प्रवेश करू आणि शेतकरी आत्महत्या कशी करतो याचे प्रात्यक्षिक सरकारला दाखवणार असल्याचा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिलाय. वर्षा बंगल्यावर आम्हाला शेतकरी आत्महत्याचा प्रात्यक्षिक दाखवायचा आहे. तेवीस ऑगस्ट रोजी आम्ही त्याच्यासाठी वर्षा बंगल्यात घुसणार, कारण तो बंगला आमच्या करदात्याच्या कष्टाने उभा राहिलेला आहे. तो कोणाचीही वैयक्तिक संपत्ती नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांना शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक दाखवू, त्यात कोणाचं बरं वाईट झालं तर ती सर्व जबाबदारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची राहणार असल्याचं तुपकर म्हणाले. आपण हे लक्षात घ्यायला हवं, मी बाबासाहेबांचा नातू आहे, त्या हिशोबाने मी नेताच आहे. मला कुणाच्या संमतीची आवश्यकता नाही. इतरांना नेते होण्यासाठी संमती लागते, त्यानंतर ते नेते होतात. मात्र मी पूर्वापार नेताच असल्याचं मत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी बोलताना व्यक्त केलंय. नेहमीच चर्चेत राहणाऱ्या रिपब्लिकन गटाच्या ऐक्याबद्दल प्रकाश आंबेडकरांना प्रश्न केला असता त्यांनी हे मोठं विधान केलंय. मुंबईत रिपब्लिकन पक्षातील वेगवेगळ्या गटाच्या ऐक्याचे प्रयत्न झाले. रिपब्लिकन पक्षातील वेगवेगळे गट तुम्हाला नेते करण्यासाठी ही तयार आहे. त्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांना प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी हे रोखठोक उत्तर दिलंय. नागपुरातील पत्रकार परिषदेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. बदलापुरामध्ये चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान आज सकाळपासून रेल्वे स्थानकावर बदलापुरासह अनेक भागातील लोकांनी रेल्वे रोको केलाय. अजूनही बदलापूर रेल्वे स्थानकावरील परिस्थिती जैसे ते आहे. पोलिसांकडून आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र आंदोलक रेल्वे स्थानकावरून हटण्यास तयार नाही. त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. आजूबाजूच्या शहरातील पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान या प्रकरणावर भाजप आमदार किसन कथोरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
राज्यात मराठा आरक्षणाचा विषय तापलेला असताना आणि विधानसभा निवडणुका जवळ येत असल्याचा अंदाज आल्यानंतर राज्यातील राजकीय घटनांना वेग आलाय. विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेताना दिसून येत असताना आता सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांचे मोठे भाऊ अशोक मुंढे यांनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आरक्षण आंदोलक लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. आरक्षण न मिळाल्याने महाराष्ट्रात वेगवेगळ्या जागांवर आपले उमेदवार उभे करणार असल्याचं जरांगेंनी सांगितलं आहे. दरम्यान राज्यातील वेगवेगळ्या मतदारसंघातून इच्छुकांसह अनेक नेते मनोज जरांगेंची भेट घेत आहेत. आज सर्वाधिक बदली होणारे सनदी अधिकारी अशी ओळख असणारे तुकाराम मुंढे यांचे बंधू अशोक मुंढे यांनी अंतरवाली सराटीत जरांगे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.